प्रथम मी कीर्तनकार खोंडे सर यांनाही व्यासपीठावर उपस्थित राहण्याची विनंती करते. इथे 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 या. खोंडे सरांनी कीर्तन जे आमचे खोंडे सर करतात, आमचे गुरुबंधू आहेत, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की परमपूज्य आदरणीय दासबाबा महाराजांनी जे विविध असे आत्तापर्यंत बाराशे अभंग लिहिलेले आहेत, त्या अभंगांची खोड आपल्यासारख्या आमच्यासारख्या सगळ्या पामरांना व्हावी म्हणून त्या शब्दातला अर्थ कसा अगदी ग्रामीण भागातल्या लोकांना समजावा, नेमकं दादांनी काय लिहिलेलं आहे याविषयी कीर्तनातून त्यांनी लोक जागर केलेला आहे. म्हणून खास खोंडे सरांसाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. आणि सर, आता यापुढे तुमची अशी जबाबदारी असणार आहे की असं जे ग्रंथ आहेत महाराजांचं गणिगण गणात बोतेसारखं, त्याचा तुम्ही अभ्यास करावा आणि आमच्या ग्रामीण बंधू आणि भगिनींना त्याचा मथितार्थ सांगावा, अशी एक जबाबदारी तुमच्यावर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने टाकली जात आहे, ती तुम्ही स्वीकारली असं मी समजते. आता आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करूया.
मी या जन्मात फेडू शकत नाही. महाराजांच्या कृपेनं आमचं जीवन धन्य झालं असं आम्ही समजतो. आपण सगळे सुज्ञ आहात. आपल्यासमोर काय बोलावं हे मला कळत नाही. महाराजांनी जी आमच्यावर कृपा केली त्याचं हे फळ आहे.
यांचा जो सहवास मला लाभत आहे, तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त जुने बघता, मी आता नवीन झालेलो आहे एक चार ते पाच महिन्यापासून, आणि त्यांचं कार्य जवळून पाहण्याचा एक अनुभव मला रोजच्या जीवनात येत आहे. आणि हा सहवास असाच त्यांचा लाभो आणि त्यांच्या पुढील जो त्यांनी मला सांगितलेलं आहे त्यांचं पुढचं कार्य काय आहे, मी इथं सांगू इच्छित नाही, पण दादा तुमच्या पुढच्या कार्याची मी शुभेच्छा देतो. आणि हे जे आपण गणी गणी गणात बोते नावाचं जे एक शोध आणि बोध म्हणून जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे याला सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उप- उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी आणि सर्व गजानन भक्त, माझ्यासाठी भार्गव महाराजांची ओळख म्हणजे साक्षात गजानन महाराजांचा एक प्रसाद प्रसाद म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण माझ्या मुलीमार्फत सरांची महाराजांशी माझी भेट झाली आहे आणि महाराजांचं गणिगण गणात बोते शोध आणि बोध या पुस्तकाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी यवतमाळ जिल्ह्यातून वणी इथून आलेला आहे. नक्कीच या पुस्तकाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसार होईल मी अशी गजाननाच्या प्रार्थना करतो. महाराजांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि मी थांबतोय.
साष्टांग नमन आणि श्री गुरुमाऊलींच्या चरणी साष्टांग नमन करून आज श्री दासभार्गव महाराजांनी जे जे अमोल असा ठेवा आपल्यासाठी उत्पन्न केलेला आहे तो ठेवा आपण जतन करून फक्त वाचून नाही तर जाणून आपण पुढील आध्यात्मिक कार्य करण्यासाठी त्यांना मोलाचं सहकार्य करावं ही श्री रामचरणी प्रार्थना.
होते देह कष्टवेती परोपकार. संताला कोणती अपेक्षा न करता आपल्यावर परोपकार करत राहतात, देह झिंजवतात रात्रंदिवस. महाराजांनी रात्रंदिवस आज त्यांचा सहवास आमचा सहवास दोन हजार पासून आजपर्यंत चालत आहे. आणि त्यांचे जे काही अनुभव आहेत, त्यांनी जे सहाशे पेजेसचा जो ग्रंथ लिहिला गजानन महाराज ग्रंथकोश, त्यांनी अनेक शोध घेतला. त्यांना काय कष्ट झाले असतील ते कोणासाठी? फक्त आपल्यासाठी, आपल्या गुरु महाराजांचे आपल्याला अनुभव कळावं आणि आपल्याला महाराजाबद्दल आपली श्रद्धा वाढावी यांच्या
जय गजानन. गणिगण गणात बोते शोध आणि बोध या ग्रंथरूपी प्रकाशनाचा आज अलभ्य असा लाभ आणि अद्वैतवादाचा बोध हा साऱ्यांना सोप्या शब्दातनं कळावा यासाठी गुरुवर्यांनी हा ग्रंथ तुम्हा आम्हापर्यंत एक शिदोरी म्हणून पोहोचवण्याचा हा त्यांचा जो अलौकिक प्रयत्न आहे तो आम्हाला खाद्य म्हणून अनेक वर्ष जनतेशी नव्हे श्रोतृवर्गाशी बोलण्यास उपयोगी पडेल. त्यांचे ऋण आम्ही आमच्या शिरावर घेऊन सदैव हा प्रचार आणि प्रसार करत राहू अशी ग्वाही गुरुदेवांना दादांना आज देतो आणि थांबतो. जय गजानन.
ज्ञानेश्वर माऊलीनं आम्ही आमच्या महाराजांना विचारलं होतं, महाराज महाराजांनी ओवी सांगितली, सकळ तीर्थांची या दोर जे का माता पिते तया कीर शिरडे लोण किजे.
बाबाला विचारलं, बाबा या ओळीचा अर्थ काय? बाबाने सांगितलं, या जगामध्ये साडेतीन कोटी तीर्थ आहेत आणि साडेतीन कोटीच पाप आहेत. तर त्या साडेतीन कोटी तीर्थापैकी त्यांचे आई वडील आहेत. साडेतीन तीर्थ साडेतीन कोटी तीर्थाचं धूळ आई वडील आहेत. पण आपण त्या आई वडिलांना विसरलो आणि आपण वेगळ्याच मार्गांना चाललो. महाराजांनी सांगितलं की त्या तीर्थाला नाही गेले तर चालेल, तीर्थाला नाही गेले तर चालेल, देवाचं दर्शन नाही घेतलं तर चालेल, पण एक दिवसातून.